नवापूर नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्ष व दोन स्वीकृत नगरसेवकपदी यांची बिनविरोध निवड. कार्यकर्ते व समर्थकांकडून जल्लोष. नवापूर नगरपरिषदेच्या नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजित पवार गट घवघवीत यश मिळाले असून एकूण तेवीस सदस्यांपैकी वीस नगरसेवक व नगराध्यक्ष निवडून येत पक्षाने नगरपालिकेवर एकहाती सत्ता प्रस्थापित केली आहे. या पार्श्वभूमीवर आज मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता उपनगराध्यक्ष पदासाठी नामांकन प्रक्रिया पार पडली. त्यानंतर दुपारी बारा वाजता नवापूर नगर परिषदेतील वीर एकलव्य सभागृहात विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष जयवंत जाधव यांनी भूषविले. या विशेष सभेत नवापूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी नरेंद्र देवीदास नगराळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. दरम्यान स्वीकृत नगरसेवक पदासाठी दिनांक सहा जानेवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्र सादर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी दिलेल्या आदेशानुसार सनदी लेखापाल वतनकुमार अग्रवाल व शिक्षिका संगीता रमेश देसले यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड जाहीर करण्यात आली. उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवकांची निवड जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. वीर एकलव्य सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवापूर तालुक्याचे नेते भरत गावित, युवा उद्योजक धनंजय गावित यांच्यासह सर्व पदाधिकारी व नगरसेवकांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांचा सत्कार केला. योगायोगाची नोंद, प्रभाग क्रमांक दोनचा इतिहास कायम. विशेष म्हणजे यंदाही स्वीकृत नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक दोन मधील पराभूत उमेदवार संगीता रमेश देसले यांची निवड करण्यात आली आहे. यापूर्वी दोन हजार सतराच्या नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर देखील प्रभाग क्रमांक दोन मधील पराभूत उमेदवार बंटी चंदलानी यांना पाच वर्षांसाठी स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्यात आली होती. त्यामुळे यंदाही प्रभाग क्रमांक दोन मधील पराभूत उमेदवाराला स्वीकृत नगरसेवकपदी संधी मिळाल्याचा योगायोग कायम राहिला आहे. तसेच दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर स्वीकृत नगरसेवक म्हणून सनदी लेखापाल यश अग्रवाल यांना संधी देण्यात आली होती. यंदाही अग्रवाल समाजातीलच सनदी लेखापाल असलेले वतनकुमार अग्रवाल यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आल्याने सातत्य अधोरेखित झाले आहे. नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमुळे नवापूर नगर परिषदेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पकड अधिक मजबूत झाली असून आगामी काळात शहराच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
आदरणीय भाऊसाहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, मी त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहे. तरी माझ्या साहेबांनी मला तिकीट दिलं आणि त्यानंतर मला त्या पदावर विराजमान केलं, म्हणून मी त्यांचे आणि माझे भाऊ जयवंत भाऊ जाधव यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि बहिणीला त्यांनी आज नगरसेविका हे पद दिलं. आणि त्यानं त्यानंतर मी या ठिकाणी ज्या पदावर बसले, माझे जे कार्य असेल ते मी निश्चितच चांगल्या प्रकारे करेल, मी असं आश्वासन देते.
नवापूर नगरपालिका येथे उपन उपनगराध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत सर्वच नगरसेवकांनी मला बिनविरोध केले, उपनगराध्यक्ष केले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि भाऊसाहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याच्यावर तडा जाऊ देणार नाही आणि नवापूरच्या विकासासाठी हातभार लावू.
आज नवापुर नगर पालिका में कोऑप नगर सेवक करके नियुक्त हुआ हूँ. उसके लिए आदरणीय भाऊ साहेब, आदरणीय नरूभाई, आदरणीय जयवंत जाधव नाना नगराध्यक्ष साहब, ये सब ने मेरे पे जो विश्वास रखा और मुझे ये जो संधि दी, उसके लिए मैं उनका आभारी हूँ. प्लस सभी नगर सेवकों का भी आभारी हूँ कि इन्होंने मुझे बिनविरोध निवड दी.
नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्षपदी लोकनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय जयंतजी जाधव हे विराजमान झालेले आहेत. नगरपालिकेचा त्यांनी कारभार घेतलेला आहे आणि पुढची प्रक्रिया करायची होती की उपनगराध्यक्ष आणि कोऑपमध्ये नगरसेवक यांच्या निवडीसाठी आज आम्ही सगळे नगरपालिकामध्ये एकत्रित झालो आणि सर्वांच्या मताने उपनगराध्यक्षपदी आमचे मित्र आदरणीय नरेंद्र भाऊ नगराळे हे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे कोऑपमध्ये आमचे मित्र आदरणीय श्री वतनजी अग्रवाल यांना कोऑप म्हणून आम्ही संधी दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या भगिनी सौभाग्यवती संगीताताई देसले यांना कोऑपमध्ये आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे आणि सर्व माझे नगराध्यक्षसहित सर्व नगरसेवक बंधू भगिनींनी बिनविरोध ही निवड केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि ही नगरपालिका एकमुखाने, एक दिलाने, एक विचाराने चालेल यात तीळमात्र शंका नाही. येणाऱ्या पुढच्या काळासाठी या सर्व नगरसेवकांसहित उपनगराध्यक्षांसहित सर्व नगरसेवक बंधू भगिनींना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि या नवापूर नगरीची सेवा करण्यासाठी आई देवमोगरा माता त्यांना चांगली सुबुद्धी, विचार आणि आरोग्य चांगले देवो ही त्यांच्या आई देवमोगरा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
माननीय प्रांत मॅडम अंजली शर्मा यांनी जे मंजुरी आदेश पाठवला आहे, त्यात एक नंबर अग्रवाल वतन कुमार कैलाचंद, वय वर्ष सदोतीस.
त्यांचं विशेष ज्ञान अनुभव सनदी लेखापाल सी ए म्हणून चौदा वर्षापेक्षा जास्त अनुभव धारण करीत आहे. त्यांचे प्रस्तावक शिरीषभाई छगन प्रजापत होते. दुसरं श्री देसले श्रीमती संगीता रमेश देसले, वय वर्ष एकोणपन्नास, तज्ज्ञ संचालिका सुराई गोशाळा नवापूर या नोंदणीकृत संस्थेच्या त्या तज्ज्ञ संचालिका आहेत व माणिकरावजी विद्याप्रसारक संस्थेमध्ये गेल्या एकोणीसशे नव्याण्णव पासून शिक्षिका म्हणून आज तागायत कार्यरत आहे. म्हणून या वरील दोन स्वीकृत सदस्यांची निवड आज रोजी झाली अशी सर्वांच्या समोर मी आज जाहीर करीत आहे. नवापूर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये आदरणीय भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचंड घवघवीत यश मिळालं आणि त्या यश मिळाल्यानंतर नवनियुक्त नगराध्यक्ष यांची निवड झाली होती. निवड झाल्यानंतर पदभार हा स्वीकारलेला होता, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्य यांची निवड बाकी होती. काल सर्व कायदेशीर कार्य प्रोसेस करून काल लगेच शासनाने जिल्हाधिकार्यालयाकडे काल उशिरा रात्रपर्यंत आम्हाला परवानगी दिली आणि त्या परवानगी दिल्यानंतर उपन पीठासीन अधिकारी म्हणून माझी निवड करण्यात आली होती आणि त्या निवडी निव अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक मोठे बंधू नरेंद्रभाऊ नगराळे यांची निवड आदरणीय भाऊसाहेब यांच्या सूचनेनुसार व यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली. तसेच या निवडणुकीमध्ये जे अजितदादा पवार गट राष्ट्रवादीला वीस नगरसेवक प्रचंड या शहराने निवडून दिलेले होते, म्हणून एकतर्फी निवडणुकीचा हा निकाल लागलेला होता. संख्याबळानुसार स्वीकृत सदस्य हे दोन निवड करण्यात आली आणि ती पूर्ण आमच्याच गटाला मिळाली. म्हणून आमचे तज्ज्ञ संचालक व आपल्या नवापूर शहराचे सुप्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट आमचे लहान बंधू वतनभाई अग्रवाल व या नवापूर शहरामधल्या जे नंदुरबार जिल्ह्याला पूर्ण गावित परिवार, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारत सरकार ओळखलं जातं, त्या गावित परिवाराशी आमचं काय साराचं देसले परिवार आदरणीय उत्तम बापू यांच्या सुनबाई व मला सख्खी बहीण नाही पण दोनच बहिणींना मी मानतो, एक म्हणजे संगीताताई गावित आणि दुसरी बहीण म्हणजे संगीताताई देसले, त्यांचीही निवड आज रोजी माझ्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. एकूण एक ते पंचवीस नगरसेवक व नगराध्यक्ष हा या नवापूर शहराचा नगर नगरपालिकेचा कारभार आम्ही एकदम योग्य, सुसज्ज आणि पारदर्शक पद्धतीने चालू नवापूर शहरातील जनतेच्या आशा अपेक्षा ज्या आहेत त्या नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस हा आमचा भाऊसाहेब यांच्या वेळोवेळी मार्गदर्शन घेऊ पूर्ण करू व जनतेलाही ज्या समस्या असतील त्या आता कालचंच उदाहरण आहे, काल भाऊसाहेबांना पहाटेला पाच साडेपाचला फोन केला की दादा कॉल आला नाही. तसंच जेव्हाही तुम्ही रात्री फोन केला तर फोन नक्कीच उचलला जाईल आणि तुमच्या शंका कुशंका या निराकरण करण्यात येईल. कारण आम्हाला भाऊसाहेबांनी कानमंत्र दिला आहे, जर निवडणुका लढवायच्या असतील, जिंकायच्या असतील, जिंकून आल्यानंतर लोकसेवा हे व्रत हाती घ्यायचं आहे आणि ते घेतलेलं आहे. म्हणून आम्ही पूर्ण एक ते पंचवीस लोक एक दिलाने एक मुखाने सर्वच गोष्टींमध्ये सहभाग घेऊ आणि या नवापूर शहराची एकनिष्ठपणे सेवा करू. बस.
Bureau report, Navapur Express News, Navapur.